हॅलो, शुभ सकाळ. तुम्हाला मी तुमची लाडकी जान्हवी. आज आपण उन्हाळ्यातली थंडगार अशी घरी बनवलेली लस्सी बघणार आहोत. त्यासाठी आपण दही घेतलं आहे आणि काही बर्फाचे तुकडे घेतलेत, साखर घेतली, केसर घेतलं आहे, गार्निशिंगसाठी बदाम, पिस्ता, काजू याचे तुकडे घेतलेत. आपण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकून घ्यायची. आणि त्यामध्ये आपण बर्फाचे तुकडे टाकून घेऊयात. याने थंड अशी लस्सी बनेल. त्यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर टाकून घेऊयात. आणि त्यानंतर साखर टाकून घेऊयात. साखर तुम्हाला जशी गोड पाहिजे तर त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. आणि थोडंसं केसर टाकलं आहे मी त्यामध्ये. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊयात. आणि ही थंडगार लस्सी अशी आपण एका ग्लासामध्ये ओतून घेऊयात. खूप छान लागते. यामध्ये तुम्ही रोज सिरप पण टाकू शकता. खूप खूप छान लागते. आणि यामध्ये ॲडिशनल म्हणलं तर तुम्ही आईस्क्रीम वगैरे पण टाकू शकता. आणि ही वरतून मी मलाई टाकली आहे थोडी, कारण मलाई लस्सी पण खूप छान लागते त्यामुळे. आणि वरती गार्निशिंग मी ड्रायफ्रूट्सने केलेले, जे की बारीक तुकडे मी करून घेतले होते. तर तयार झाली अशी तुमची लस्सी. उन्हाळ्यामध्ये प्यायला खूप छान असतं आणि शरीरासाठी पण खूप चांगली असते. त्यामुळे तुम्ही पण घरी करून पहा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. Thank you.